नमस्कार मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चाललो आहोत इतिहासाची साक्ष देणारे शिवकालीन वाघेश्वर महादेव मंदिरामध्ये आणि ही आहे लोहगडजवळील दुधिवरे खिंड. हे शिवकालीन वाघेश्वर महादेव मंदिर हे मावळ तालुक्यामध्ये पवनानगर येथील आजिवली आणि जवळ नंबर दोन या यांच्या मधोमध पवना धरणामध्ये आहे. हे मंदिर पवना धरणाच्या आतमध्ये असल्यामुळे रोड पूर्ण खराब आहे मित्रांनो, परंतु तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घेऊन आतमध्ये जाऊ शकता. इथून आपल्याला चार किल्ले दिसतात मित्रांनो. हा समोर जो आहे तो तिकोना आहे. नंतर इकडे डाव्या बाजूला आपण गेल्यानंतर हा समोर जो आहे तो विसापूर आहे. हाचा हा विसापूर आहे आणि हा त्याच्या शेजारी आहे लोहगड आणि हा तुंग किल्ला, कठीणगड. आणि हे आहे ते ऐतिहासिक शिवकालीन वाघेश्वर महादेव मंदिर. चला तर जाऊन पाहूयात कसं आहे ते मंदिर. पवना धरण एकोणीसशे एकाहत्तर साली बांधून पूर्ण झालं आणि त्यानंतर त्याचा पाण्याचा साठा वाढला आणि हे ऐतिहासिक मंदिर पाण्याखाली गेलं. आजिवली येथील गुहेमध्ये एक ऋषी राहत होते आणि त्यांनी सांगितलेल्या आख्यायिकानुसार एक गुरे चारणारा दररोज आपली गुरे घेऊन आजिवलीच्या या डोंगरावरती येत असत. त्या गुरांमध्ये एक गाय होती. ती गाय रोज त्या गुरांमधून गायब होत असत. हे त्या गुरख्याच्या लक्षात आले. त्याने एक दिवस त्या गायीचा पाठलाग केला तर त्याला दिसले की ज्या ठिकाणी आता हे मंदिर आहे त्या जागेवरती गाय उभी होती. तिच्या सडांमधून आपोआप दुधाचा धारा खाली पडत होत्या आणि त्या दुधातून एक स्वयंभू शंकराची पिंड तयार झाली आणि तेथे हे मंदिर उभारण्यात आले आणि त्या मंदिराला वाघेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्याच्या नावावरनं या गावाला वाघेश्वर गाव म्हणून नाव पडले. हे मंदिर चाळीस बाय साठ फूट इतके भव्य दिव्य होते आणि त्याचा गाभारासुद्धा पंधरा बाय वीस फूट इतका होता. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जर का कधी मावळ प्रांतामध्ये आले तर ते या मंदिराचे दर्शन अवश्य घेऊन जायचे.
मंदिरामध्ये प्रवेश करायच्या आधी बाहेर ह्या ज्या मोठमोठ्या शिला आहेत त्याच्यावरती कोरलेले नक्षीकाम हे आपलं लक्ष अवश्य वेधून घेतं. मंदिराचा हा वरचा जो कळसाचा जो काही राहिलेला भाग आहे तो पण पूर्णपणे पडायला आलेला आहे आणि तो कधी पडू शकतो अशा परिस्थितीमध्ये आहे तो. वर्षाच्या बारा महिन्यापैकी आठ महिने हे मंदिर पाण्याखाली असते आणि उरलेले चार महिनेच ते पाण्याच्या बाहेर असते आणि आपल्याला पाहायला मिळते. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये ते आपल्याला पाहायला मिळते. आणि आठ महिने पाण्याखाली असल्यामुळे या मंदिरांच्या ह्या मोठमोठ्या शिलांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झालेली आहे मित्रांनो. अशा या शिवकालीन अद्भुत आणि आश्चर्यकारक मंदिराला अवश्य भेट द्या. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.